छगन भुजबळला मी महत्त्व देत नाही, हिंमत काय असते हे त्याला चांगलं माहीत झालंय. आता तरी ओबीसींचं वाटोळं करू नकोस. ओबीसी मराठा एकत्र आहेत. भुजबळ राजकीय स्वार्थासाठी मराठा आणि गोरगरीब ओबीसींचं वाटप करतोय. राजकारण साधण्यासाठी गोरगरिबांचं वाटोळं करू नको, असं यावेळी मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे.
त्यातून तुम्हाला थेट आव्हान देण्यात आलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आठ जागा निवडून दाखवा असं चॅलेंज केलं. हिंमत असेल तर.
त्याला नाही मत नाही महत्व देतो. हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झालेली. हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी व गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी कर तू, बाकी मी बघतो काय करायचं, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
वारंवार.